नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हिवाळा चालू झालेला आहे, थंडीचे दिवस आलेले आहेत. तर चला तर आज आपण गरमागरम असा व्हेज मंचाव सूप ही रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी नूडल्स आहेत ते असे बॉईल करून घेतलेले आहेत. त्यानंतर कोबी असा चिरून घेतलेला आहे, स्प्रिंग अनियन घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, असे तुकडे करून घेतलेले आहेत बारीक. त्यानंतर अर्धा कप कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, सिमला मिरची घेतलेली आहे बारीक चिरून, फरसबी घेतलेली आहे, आलं बारीक चिरून घेतलेलं आहे, मिरचीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे, लसूण पाकळ्या पण बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा काळी मिरी पावडर, साखर, सोया सॉस आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर झटपट रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी बाउलमध्ये असे नूडल्स आहेत ते काढून घेतलेले आहेत. आपण आता या नूडल्समध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे ते घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत व हलक्या हाताने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं मिश्रण आहे ते मिक्स करून बघू शकता झालेलं आहे. आपण आता हे नूडल्स आहेत ते डीप फ्राय करणार आहोत. बघू शकता तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं कढईमध्ये. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता या तेलामध्ये जे नूडल्स कोट केले होते कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये ते घालायचे आहेत. गॅसची फ्लेम इकडे हायच ठेवायची आहे. हाय फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, छान असे कुरकुरीत लागतात. बघू शकता आपले नूडल्स आहेत ते तळून झालेले आहेत. आपण आता हे एका डिशमध्ये काढणार आहोत. चला तर झटपट तयार होणारा गरमागरम व्हेज मंचाव सूप बनवायला सुरुवात करूया. इकडे कढई घेतलेली आहे मी. आपण आता त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण लसूण पाकळ्या घालणार आहोत बारीक चिरलेल्या, आलं घालायचं आहे बारीक चिरलेलं, मिरची घालायची आहे बारीक चिरलेली. इकडे मी चार मिरच्यांचा वापर केलेला आहे व परतवून घ्यायचं आहे चांगलं. बघू शकता तुम्ही, त्यानंतर इकडे मी कोबी, कांदा आणि गाजर असं बॉईल केलेलं आहे गरम पाण्यामध्ये, ते पाणी घालायचं आहे. भाज्यांचं पाणी व उकळी आणायची आहे मस्तपैकी अशी. मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. आपण आता याच्यामध्ये भाज्या घालणार आहोत. कोबी घालायचा आहे बारीक चिरलेला, त्यानंतर गाजर घालायचं आहे, त्यानंतर बीन्स घालायचे आहे, फरसबी, शिमला मिरची घालायची आहे व मस्तपैकी अशी उकळी आणायची आहे. असं परतवून घ्यायचं आहे. खूप छान लागतो हा सूप. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. त्यानंतर याच्यामध्ये काळी मिरी पावडर घालायची आहे व सोया सॉस घालायचा आहे, साखर घालायची आहे. मस्तपैकी असं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता या सूपमध्ये व्हिनेगर घालायचं आहे. त्यानंतर इकडे मी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे. बघू शकता तुम्ही. व ढवळून घ्यायचं आहे मस्तपैकी असं दोन ते तीन मिनटं. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपण चवीनुसार मीठ आहे ते घालणार आहोत. त्यानंतर स्प्रिंग अनियन घालायचं आहे. मस्तपैकी आपला व्हेज मंचाव सूप तयार झालेला आहे गरमागरम असं. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा, अगदी सोपी रेसिपी आहे ही. माझी ही व्हेज मंचाव सूप ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.